नमस्ते, मी Yogesh Kute. टायगर अभी जिंदा है हे जर विधान कोणाला लागू करायचं असेल तर ते आहे बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्यासाठी. ज्या नितीश कुमार यांच्या पक्षाला पंचवीस पेक्षाही कमी जागा मिळतील असा दावा प्रशांत किशोर यांच्यासारखी मंडळी करत होती, त्यांना सनसनीत चपराक नितीश कुमार यांनी आज बिहार निवडणुकीच्या निकालामध्ये वाजवली आहे. याचं जे सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे, नितीश कुमार हेच आता सध्याचे असे एक नेते आहेत की ज्यांचा पॅन बिहार असा जलवा आहे, संपूर्ण बिहारमध्ये त्यांचा प्रभाव आहे. त्यामुळं नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजे एन डी एनं जो काही दणदणीत विजय मिळवलेला आहे त्याची पाच खणखणीत कारणं आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातलं सगळ्यात जे महत्त्वाचं कारण आहे, जे निवडणुकीच्या काही दिवस आधी त्याचा अवलंब झाला आणि ते कारण होतं महिलांसाठी आजीविका पेन्शन योजना. ही जी पेन्शन योजना आहे ही बिहारमधल्या तब्बल सव्वा कोटी महिलांना त्यांच्या खात्यामध्ये निवडणूक जाहीर होण्याच्या काही दिवस आधी दहा हजार रुपये देण्यात आले. त्यामुळंच या निवडणुकीमधला सगळ्यात गेम चेंजर जर कोणता मुद्दा असेल तर महिलांच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये जाणे, आणि हा निर्णय घेतला त्याचा जो फायदा महाराष्ट्रामध्ये दिसला, मध्य प्रदेशमध्ये दिसला, त्याचीच पुनरावृत्ती आज आपल्याला बिहारमध्ये पाहावयास मिळत आहे. त्यामुळं मतदान होताना देखील महिलांच्या मोठ्या रांगा हे सांगत होत्या की आम्ही दहा हजार रुपये आम्हाला मिळालेले आहेत, आम्ही त्यासाठी नितीश कुमार यांच्यासाठी मतदान करण्यासाठी बाहेर पडलेलो आहेत. त्यामुळे दहा हजारच्या या पेन्शनचा जो मुद्दा आहे त्यामुळं नितीश कुमार विरोधकांची रणनीती फोल ठरवण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. आता दुसरं महत्त्वाचं कारण, नितीश कुमार गेल्या वीस वर्षांमध्ये जे काही ओळखले जातात ते सुशासन बाबू म्हणून ओळखले जातात. प्रशासनावरती त्यांची पकड आहे, कायदा व सुव्यवस्था राखण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. बिहारमध्ये दोन हजार पाचच्या आधी लालू प्रसाद यादव यांचं जे जंगल राज जनतेने अनुभवलं होतं त्याची वारंवार आठवण नितीश कुमार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बिहारच्या जनतेला करून देत होते. त्या तुलनेमध्ये नितीश कुमार यांची कामगिरी जनतेला प्रभावी वाटलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे, वैयक्तिकरित्या नितीश कुमार हे एकदम नैतिकतावादी नेते मानले जातात. त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचा आतापर्यंत एकही आरोप झालेला नाही. ते जेव्हा रेल्वे मंत्री होते तेव्हा त्यांनी रेल्वेचा अपघात झाल्यानंतर राजीनामा देण्याची भूमिका घेतलेली होती. असं दुर्मिळ उदाहरण गेल्या काही दशकांमध्ये हे नितीश कुमार यांच्या बाबतीतच आपल्याला दिसून आलेलं आहे. त्यामुळेच नितीश कुमार यांच्यावर एक सक्षमतेने प्रशासन चालवणारा, जनतेला भयमुक्त राज्य देणारा आणि जंगलराज संपवणारा मुख्यमंत्री त्यांना त्यांच्या प्रतिमेचा उपयोग झालेला आहे. तिसरं महत्त्वाचं जे कारण आहे, महिलांमध्ये नितीश कुमार यांची असलेली लोकप्रियता. आजीविका पेन्शन योजना सुरू होण्याच्या आधी देखील महिलांमध्ये नितीश कुमार हे प्रसिद्ध होते. महिलांसाठीच्या अनेक अभिनव योजना त्यांनी बिहारमध्ये गेल्या वीस वर्षामध्ये अंमलात आणल्या. बिहारमध्ये असं नेहमीच राहिलेलं आहे की पुरुषांपेक्षा त्या ठिकाणी महिला या हिरिरीनं मतदान करतात. पाच टक्क्याहून अधिक मतदान हे महिलांचं होत असतं. त्यामुळं महिला वोटर म्हणून किती प्रभावी आहेत याची जाण नितीश कुमारांना आहे. त्यामुळंच त्यांनी त्या आपल्या पहिल्या कारकिर्दीमध्ये सर्व शालकरी विद्यार्थिनींना सायकल वाटपाचा कार्यक्रम हाती घेतलेला होता. तो कार्यक्रम त्यांचा देशभरामध्ये चर्चेचा ठरलेला होता. आता नितीश कुमार यांच्या पहिल्या कारकिर्दीमध्ये ज्यांना सायकल शाळेसाठी मिळालेली होती त्यांचा त्यांच्या त्या विद्यार्थिनींवरती नितीश कुमार यांचा प्रभाव आजही दिसून आलेला आहे. कारण ज्या साय ज्या नितीश कुमार यांनी दिलेल्या सायकलवरती त्या विद्यार्थिनी शाळेत जात होत्या त्याच विद्यार्थिनी आता प्रौढ झालेल्या आहेत, मतदार झालेले आहेत आणि त्यांच्या बालपणी त्यांच्यावर जो प्रभाव पडलेला होता त्याच प्रभावातून त्यांनी आज देखील मतदान केल्याचं सक्षमपणे दिसून आलेलं आहे. एवढंच नाही तर सॅनिटरी नॅपकिन सारखा देखील महत्त्वाचा जो मुद्दा होता तो महिलांच्या बाबतीत अतिशय संवेदनशील असा मुद्दा होता. अशा सॅनिटरी नॅपकिनचं देखील वाटप शाळा शाळांमधून कसं होईल याची देखील दक्षता नितीश कुमार यांनी घेतलेली होती. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा निर्णय नितीश कुमार यांनी घेतलेला होता, तो त्यांनी गेल्या दोन हजार वीस मध्ये घेतलेला होता आणि तो होता दारूबंदी. दारूचा सर्वाधिक त्रास किंवा छळ हा महिलांना सहन करावा लागतो हे नितीश कुमार यांनी जाणलेलं होतं. याच दारूमुळे कायदा व सुव्यवस्था बिघडते, रस्त्या रस्त्यांवर टपऱ्या टपऱ्यावर दारूचे अड्डे उभे राहतात. त्यामुळं येणाऱ्या जाणाऱ्या तरुणींना छेड करण्यापर्यंत या दारुड्यांची मजल जाते. त्याला जर अटकाव घालायचा असेल तर दारूबंदी हाच त्यांच्या त्याच्यावरचा जाली उपाय त्यांनी शोधून काढला. या दारूबंदीविषयी अनेक मतमतांतरे आहेत, ती यशस्वी झाली की नाही किंवा तिचा प्रत्यक्षामध्ये परिणाम काय आहे की नाही, त्यातनं भ्रष्टाचार वाढला की नाही, पण महिलांमध्ये दारूबंदीमुळे नितीश कुमार यांची लोकप्रियता अजूनही कायम असल्याचं दिसून आलेलं आहे आणि त्याचाच परिणाम हा मतदानावरती दिसून आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं चौथं कारण त्यातलं एन डी ए मधलं जागा वाटप. गेल्या निवडणुकीमध्ये एन डी ए मध्ये फाटाफूट झालेली होती. चिराग पासवान यांच्यासारख्या नेत्यानं मैं मोदीजी का हनुमान हूं असं सांगत नितीश कुमार यांच्या उमेदवारांच्या विरोधात आपले उमेदवार उभे केलेले होते. नितीश कुमार यांच्या पक्षाचा गेल्या निवडणुकीमधला सगळ्यात लोवेस्ट परफॉर्मन्स होता आणि तो कशामुळे होता तर चिराग पासवान यांनीच उमेदवार उभे केल्यामुळे भाजपची सरशी झाली. पण नितीश कुमार यांचा पक्ष तो एकदम खालच्या पातळीवरती पोहोचलेला होता. ती कसर या जागा वाटपामध्ये भरून काढली. भाजपनं शंभर जागा घेतल्या, नितीश कुमार यांच्या पक्ष जेडीयूला शंभर जागा मिळाल्या आणि उरलेल्या ज्या बेचाळीस जागा होत्या ते एल जे पी असतील, जितनराम मांझी असतील किंवा उमेश कुशवाहा असतील, या तीन पक्षांना देण्यात आल्या. आणि असं देखील बोललं गेलं की मित्र पक्षांना एन डी एनं जास्त जागा दिलेल्या आहेत, पण त्याचा परिणाम असा झाला की एन डी एमधली फाटाफूट टळली. एन डी एतल्या छोट्या पक्षांनी देखील नितीश कुमार यांच्या नावाखाली मतं मागितली आणि साहजिकच दोनशे पर्यंतचा आकडा एन डी एला गाठण्यामध्ये या जागा वाटपाचं अतिशय महत्त्वाचं असं योगदान राहिलेलं आहे. आता सर्वात शेवटचं कारण, आणि ते देखील महत्त्वाचं आहे, ते म्हणजे मोदी आणि नितीश कुमार यांची जुळलेली केमिस्ट्री. नितीश कुमार आणि मोदी हे दोन हजार चौदामध्ये दोन ध्रुवावरचे नेते होते. म्हणजे जेव्हा भाजपनं मोदी यांचं नाव पंतप्रधान पदासाठी पुढे केलेलं होतं त्यावेळेस एन डी एमधनं बाहेर पडणारे नितीश कुमार हे प्रमुख नेते होते. याच नितीश कुमार यांच्याशी मात्र नंतर मोदी यांनी जुळवून घेतलं. नितीश कुमार यांच्याशिवाय भाजपला बिहारमध्ये स्थान मिळवणं अवघड आहे, बिहारमध्ये सत्ता मिळवणं अवघड आहे, हे मोदी आणि अमित शहा यांना कळालं. त्यामुळेच मग नितीश कुमार यांचं नेतृत्व हे भाजपनं नेहमीच मान्य करत दुय्यम भूमिका बिहारमध्ये स्वीकारली. त्याचं कारण देखील असंच होतं, नितीश कुमार यांच्या पक्षाला लोकसभेमध्ये चांगल्या जागा मिळ-, मिळालेल्या आहेत आणि त्या जागांच्या आधारावरती भाजपची दिल्लीमधली जी सत्ता आहे ती टिकून आहे. आणि मग आपल्याला जास्त जागा मिळूनही बिहारमध्ये नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचं धोरण हे मोदीजींनी स्वीकारलं. मोदी आणि भाजप यांची आक्रमक रणनीती राहिली आहे. ते ज्या पक्षासोबत युती करतात त्या पक्षाला भाजप खाऊन टाकतं असा आतापर्यंतचा अनुभव आहे. याला पुरून जे उरले ते फक्त नितीश कुमार. अकाली दल असो, शिवसेना असो, डी एम के असो, ए I D M K असो, या सर्व पक्षांशी भाजपचं भांडण झालेलं आहे. नितीश कुमार यांच्याशी देखील भांडण झालेलं होतं, पण यात नितीश कुमार यांचं नेतृत्व भाजपला मान्य करावं लागतं. त्याचं कारण नितीश कुमार यांच्या जलव्यामध्ये आहे. त्यामुळेच या दोन नेत्यांची केमिस्ट्री, डबल इंजिन जे सरकार आपण म्हणतो की नरेंद्र मोदी यांचं जे सरकार नितीश कुमार यांच्या पाठिंब्यावरती दिल्लीमध्ये आज आहे, त्या सरकारचा देखील फायदा या बिहारच्या विकासासाठी होऊ शकतो, हे नरेंद्र मोदी यांनी आपल्या प्रचारसभामधून सांगितलं. त्याचा देखील परिणाम हा दिसून आलेला आहे. त्यामुळे ही अशी ही पाच खणखणीत कारणं आहेत ज्याच्यामुळे नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली एन डी एनं दोनशे पर्यंत म्हणजे दोनशे बेचाळीस पैकी दोनशे जागा मिळवणं ही सोपी गोष्ट नाहीये. असं करणारे नितीश कुमार हे भारतातले पहिलेच मुख्यमंत्री असावेत, कारण सलग पाचव्या निवडणुकीमध्ये सामोरे जाताना दोन तृतीयांश इतकं बहुमत मिळवणं ही सोपी गोष्ट नाहीये. बिहारमध्ये जवळपास सदुसष्ट टक्के मतदान झालेलं होतं, विक्रमी मतदान होतं. अनेकांना असं वाटत होतं की हे विक्रमी मतदान सत्ता बदलण्यासाठी आहे, प्रत्यक्षात तसं नसून नितीश कुमार यांच्या सरकारनं घेतलेल्या निर्णयाला पाठिंबा देणार हे मतदान ठरलं आणि त्यामुळेच दोन तृतीयांशपेक्षा जास्त जागा जिंकत नितीश कुमार यांनी आपण अजूनही कार्यक्षम आहोत. आपल्या आजाराविषयी, आपल्या कारभाराविषयी काहींनी गैरसमज जरी पसरवले असले तरी पॅन बिहार नितीश कुमार हा चेहरा आहे हेच या निवडणुकीत सिद्ध केलेलं आहे. त्यामुळं पुढच्या पाच वर्षात तरी नितीश कुमार यांची कारकीर्द आपल्याला पाहायला मिळेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून सांगा. पाहत रहा letsupp marathi.